विठ्ठल शेठ नमस्कार.
नमस्कार.
आवाज कुणीकडे आलाय काय?
आलोय चिंचणी यात्रेला.
कधी आलाय काय?
आलोय सकाळी, काल आलोय.
हां, म्हणजे कुठल्या गावावरून आला काय, कसं काय ते?
मासावाडीत आलो, आरवाडीत एक पेन झालं.
हा.
एक 2 तास थांबलो होतो आरवाडीत.
हा.
तिथून निघलो, पुन्हा थोडं एक 10-20 किलोमीटर आलो, पाण्याला थोडी बैल थांबवले, जेवणही केलं. तिथनं पुन्हा अजून झुपले, पुन्हा सलगऱ्यात आणून 3 वाजता सोडले.
हा हा
सलगऱ्यात ते संध्याकाळपर्यंत थांबलो, सकाळी पहाटच निघून आलो. इथं सकाळी पहाटच निघलो, डायरेक्ट सलगऱ्यात आलो.
हा.
सलगऱ्यात सकाळी नाश्ता ते करून पूर्ण पुन्हा एक 2-3 तासात नदीवरती आलो.
हा.
सकाळी नदीवरती 7 वाजता आलो.
कुठल्या नदीवर काय?
कृष्णा नदीवर 7 वाजता आलो.
हा हा.
कृष्णा नदीवर बैल धुतले, जरा थांबलो, देव हे पुजलं.
हम्म.
एक तास 2 तास थांबलो कृष्णा नदीवर, पुन्हा तिथून झुपली.
हा.
नदीवरून डायरेक्ट यात्रेत पुन्हा इथं चिंचणी माया यात्रेत दरबारात आलो.
आपल्या या जोडणे नाव काय काय?
हे बंड्या आहे, यो बैजा आहे, पाऊंड किंग बंड्या आणि यो बैजा दुडकी किंग.
हम्म. ही केवढ्याच्या खरेदी आहे, कसं आहे काय जरा?
हे एक घेतला 91ला, एक घेतलाय 95ला.
हम्म. म्हणजे एक 2 लाखाचा जोड आहे म्हणायचं.
होय, 2 लाखाची जोड आहे.
हम्म. आता इथं आल्यापासून काय मागणी वगैरे कसं आहे काय यांचं?
नाही, मागितलेत पण आपण नाही देत नाही आता तरी यात्रा उस्तर.
यात्रा तर काय तसलं काय नाही.
नाही.
हम्म. ही म्हणजे आता यात्रेला यायचं म्हटल्यावर कसं कसं नियोजन असतंय काय त्यांचं?
यात्रेला यायचं म्हणल्यावर घरी गावाला नांगूर चालू असतोय 2 महिने.
कसं असतं काय नांगर?
हा, तालीम असते.
हा.
नांगूर असतोय 4-4 तास.
4-4 तास.
हा.
हं.
पुन्हा आठवड्यातून एक दिवस तालीम, पुन्हा पवनी असते यांना.
हम्म. आता यांचं हल्ल्यापासून आता तुमचा आता तुम्ही आता 5-7 दिवस आता इकडं आता रवाना झाला सगळे.
हा, 5-7 दिवस तर जातील आमचे.
7 दिवस इकडे जाते ते.
हा.
मग 7 दिवस आता जेवणा पाण्याचं, बैलांच्या खाण्यापिण्याचं ते आता कसं?
सगळं घेऊन आलेलं असतोय घरून.
हा.
इथं बनवायचं जेवण फक्त माणसांचं इथं बनवतो.
हम्म. म्हणजे जेवण म्हणजे सगळं साहित्य सोबतच असतं मी?
हा, सगळं साहित्य सोबतच असते बैलगाडीत.
हा, म्हणजे आता कसं आपण कसं माणूस आता घर सोडून बाहेर जाऊन राहतो, तशा प्रकारे एकदम म्हणजे शेळ्या मेंढ्यावाल्या नियोजन म्हणायचं.
हा. हा, शेळ्या मेंढ्यांवाल्यागतच.
हा. म्हणजे ह्या देवाचं सत्पन्न असं काय बाबा, मी आता प्रत्येक गावातनं बघितलं, प्रत्येक गावातनं गाडी असते.
ए, देव पावतो नवसाला.
हम्म. म्हणजे प्रत्येक जण आता बैलगाडीच घेऊन येते आता.
हा, बैलगाडी नाद आहे माणसांना, देवा नादासाठी येतात.
हा, नादासाठीच होय.
हा.
हम्म. म्हणजे ही बाबा पिढ्यान पिढ्या चालत आलेली.
पिढ्यान पिढ्या चालत आलेली परंपरा जपत आलोय.
हा.
25 वर्ष झालं गाडी येते आपली.
25 वर्ष.
हा.
म्हणजे तुम्ही जन्माच्या आधीपासून इथे म्हणायचं.
हा, मी या गाडीत 7 ते 8 वर्ष आलोय.
हम्म. म्हणजे प्रत्येक वेळा आपल्याकडे पाऊंडाची बैल असते दुडकीची काय?
हा, एक पाऊंडाचा आणि एक दुडकीच असतो जर.
म्हणजे कायम असतो म्हणायचं.
हा.
आता हे बंड्या किती वर्ष व्हायचं आहे काही?
हे बंड्या आता बघू, हाऊस पूर्ण होस तर तर राहणारच आता.
हाऊस जवळ पूर्ण होत नाही तोवर राहणार जाईल.
हा.
आता बैल बघून घेत असताना काय बघितलं पाहिजे होतं यात्रेला इकडं? आता मला वाटतं 100-150 किलोमीटर यायचं आहे.
त्याचा पळ बघितला पाहिजे, त्याची मेहनत, त्याचा स्टॅमिना बघितला पाहिजे पूर्ण, बैलाचं काम पूर्ण बघितलं पाहिजे, बैल देखना, काय बट्टा नसू नये.
हा.
आता आपल्याला कसं कळणार की बाबा बैल एवढ्या लांब पळणार आहे म्हणून ते काय बघून घ्यायचा बैल तसा?
बैला पायावरून समजते, बैला पुढे तोंड समजते आपल्याला, बैल किती पळतोय किती नाही.
हा हा हा, तुम्ही काय बघून घेतला बैल काय हे?
आपण झुपूनच घेतलाय ना.
म्हणजे झुपून देखून सगळं.
हा,
हे कुठून घेतला होता काय बैल हे?
यो पण जवळ्यातनं घेतलाय बंड्या पण आणि बैजा पण जवळ्यातनं. अमोल गुले.
व्यापारी त्यांच्याकडे सगळी खरेदी आहे.
हा हा.
हां, मग आता यांचं आता कसं असतं, म्हणजे यांचं नियोजन कसं आहे इथं आल्यापासून कसं आहे?
नियोजन काय हाय चालूच आपलं, भरडाई असतोयच की सगळं.
हां, म्हणजे बरडे सगळं सोबतच घ्यायचं.
होय, बाजीराव मामांनी घेऊन दिलेत आपल्याला.
हां हां, चला की आता पुढची जोडणं दाखवा की आपल्या सूरजची जरा.
चला की.
हां, ह्या जोडण्याचं नाव काय?
याचं नाव बैजा आहे, त्याचं नाव शंकर आहे.
बैजा शंकरची जोडी.
हा,
त्याचं मालक कोण आहेत काय?
इथं आहेत ना का बाजीराव मामा.
ही मालक आहेत इथं.
हा, तीच त्यांची गाडी आहे.
हां, ही त्यांची गाडी आहे.
हा,
ही कसली आपली पाऊंडाची दुडकी जोडणार कशी आहे काय ही जरा?
ही दुडकी जोडणं आहे.
हां,
हो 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 हो,
ही मारते कसं काय हो? हा
मारते आता काय मारणार.
हां, म्हणजे बाबा ही जरा ही राहते म्हणजे करंटमध्ये असतं काय मग फुल कंडिशनमध्ये. हा कुठून आणलाय काय बैल तुम्ही? म्हणजे ह्या कर्नाटक भागात आणला बैल तुम्ही? म्हणजे आला ही नाद कसला होता, महाराष्ट्रात एवढी बैल असून सुद्धा तुम्ही कर्नाटकात येताय बैल घेऊन. हां, ही म्हणजे नाद तुम्हाला कसा लागला काय यात्रेला काय म्हणजे? हां, तुम्ही कोणाचं बघून शिकला काय? बाजीराव मामाच बघून होय? सुंदर्या बैजाच मला म्हणजे जुनी म्हणजे पाऊंडा दुडकी 12 वर्ष. हां, मग आता यांचं म्हणजे कसं कसं नियोजन आहे? जोडणा दोन्ही पण एकच घेतलेली होती का काही? यांचं कसं कसं नियोजन होतं काय आता बाबा याला व्यायाम कसा होता का? फिरवा फिरवी चालू आहे. नांगूर त्यांनी चालू करून सगळं बाबा आपलं खटखटीत सगळं नियोजन असतंय म्हणायचं. हां हां, हे आता अशी रंगोलीत का बरोबर अशी म्हणजे आता मी? हां हां, म्हणजे आता कसं ब्युटी पार्लरला गेल्यानंतर पोरं कशी बाबा पोरी असं तोंडाला मेकअप त्यांनी खातात
तसंच
म्हणजे त्या प्रकारातच आलं म्हणायचं. म्हणजे त्यांना शेंब्या त्याने कंड त्याने घालून म्हणजे आपलं म्हणजे हां, म्हणजे सगळं बाबा आपलं साज करून बाबा वर्षातनं एक दिवस येत आहे म्हणजे 5-7 दिवस जात आहे, ते 5-7 दिवस ते आपलं हेच केलं पाहिजे म्हणायचं. मग आता परत इथनं गेल्यानंतर परत काय वर्षभरात निवांत.
तेवढंच होय. आणि परत नाही तर आपल्या यात्रेला यायच्या आधीपासून म्हणजे तयार किती दिवस आधीपासून करता काय तुम्ही? हां, किती आहेत त्या गावच्या तुमच्या गाड्या इथं? 25 गाड्या. मग आता इथं आता तुम्ही आता हे मला वाटतं एकरभर रान आता इथं तुम्ही आता हे भाड्यानं घेतलं, म्हणजे कसं असतं नियोजन कसं म्हणजे?
हे सगळ्या गावात.
म्हणजे कसं आहे कायला भाडे एकर या? 30. किती दिवसासाठी? 7 दिवसासाठी 30,000 रुपये. म्हणजे इथं आधी येऊन तुम्ही जागा आपली बुक करून जाता? हा, नाहीतर म्हणजे बाबा परत एकदम आलं म्हणजे परत माझे हा, म्हणजे परत सदाची जागा भेटणं मुश्किलच आहे म्हणायचं. हे आपल्या जोडण्यात ह्याचं नाव काय आणि त्या पड्यालच्या आणि यांचे मालक कोण आहेत, कसं काय आहे? हा, म्हणजे भावाभावांचा साज म्हणा. भावाभावांचा साज होईल. तर चालतं विठ्ठल शेठ, आम्हाला वेळ काढून तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. असंच आम्हाला सहकार्य करत जावा.